ठिकठिकाणी अगदी लहानग्यांनी, आता लहानग्या लेकींनी सुद्धा सांगितलं की आमच्या उन्हातान्हात पावसा पाण्यात राबणाऱ्या आईबापाच्या, शेतकरी आईबापाच्या व्यथा वेदना तुम्ही मांडतात, यासाठी आम्ही पाठिंबा देतो. आम्हाला हा हे खरोखर समाधान आहे, तुम्ही आमच्या या वेदनांना वाचा फोडतात यासाठी. आणि आज केंदूरपासून आपण सुरुवात करतो. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या या बलिदान स्थळी नतमस्तक होऊन ही आजच्या दिवसाची सुरुवात होते, कारण ही भूमी जी आहे ही स्वाभिमानासाठी लढणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. आणि ही प्रेरणा घेऊन आजचा दिवस हा केंदूर, पाबळ, जातेगाव, मुखई, शिक्रापूर, तळेगाव, त्यानंतर मांडवगण, वडगाव रसई असं करत बारामती लोकसभा मतदारसंघात हा आक्रोश मोर्चा जाणार आहे.
खरं तर पहिल्याच दिवशी भाजपनं दखल घेतली तुमची, दखल घेण्याची त्यांची पद्धत जरी पटणारी नसली तरी आज आता कुठले मुद्दे तुम्ही नेमकी मांडणार आहात त्यामध्ये, जेणेकरून कालच्या जे पाऊल टाकलं त्याच्या पुढचं एक पाऊल पडावं?
हे तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये दिसतच राहील, पण भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी जी दखल घेतली, माझी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना विनंती आहे की या आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या शेतकरी बांधवांच्या या वेदना केंद्रात बसलेल्या तुमच्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून या. आणि खरोखर जे तुम्ही आश्वासन दिलं होतं दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, त्याचं काय झालं हे सुद्धा एकदा जनतेला खुलेपणानं सांगा.
खरं तर शेतकरी आक्रोश मोर्चा आहे, मात्र विरोधक भाष्य करतात की या शेतकऱ्यांसाठी मोर्चा नसून म्हणजे शेतकऱ्यांची संख्या खूप कमी दिसते.
तुम्ही स्वतः आमच्या या मोर्चामध्ये सगळीकडे फिरताय, तुम्ही स्वतः सगळीकडे जे स्वागत होतंय हे स्वागत मोठ्या संख्येनं होताना बघताय, गावोगावी याचं स्वागत होताना बघताय. त्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांनी शेतकरी आक्रोश मोर्चा काय आहे, कसा आहे, त्यात कोण आहे कोण नाही यावर टीका करण्यापेक्षा यामधल्या मुद्द्यांच्या संदर्भात आतापर्यंत विरोधकांनी काय केलं याचं उत्तर द्यावं ना एकदा तरी. एकवीस दिवस जेव्हा कांद्यावर निर्यात बंदी आहे तर विरोधकांपैकी किती जणांनी कांद्याची निर्यात बंदी उठवा अशी ठामपणे मागणी केली? म्हणजे विरोधक म्हणजे आता ते सत्ताधारीच आहेत ना. या सत्ताधाऱ्यांनी दिवसा थ्री फेज लाईट देण्याविषयी काय नेमकी भूमिका घेतली? या सत्ताधाऱ्यांनी जे पाच रुपये अनुदान जाहीर केलं ते फक्त शासकीय दूध संस्थानं केलं, हे सरसकट का दिलं नाही? याची उत्तरं आधी सत्ताधाऱ्यांनी द्यावं आणि मग इतर चर्चा कराव्यात.
भाजपनं तर तुमच्यावरती आक्षेप घेतलाच, परंतु तुमचे जुने सहकारी अमोल मिटकरी यांनी पण एक ट्विट केलेलं आहे.
तुमचा मोर्चा आता
मला वाटतं अमोलजी मिटकरी यांचा या संदर्भातला अभ्यास हा किती आहे याची मला खरोखर कल्पना नाही. मला वाटतं त्यांनी जर याची संपूर्ण माहिती घेतली की एकूण किती कारखान्यांना ही कर्ज हमी देण्यात आली, त्यातले किती कारखाने हे एन पी एमध्ये होते आणि एन पी एमध्ये नसलेल्या काही कारखान्यांना अशा पद्धतीची कर्ज हमी टाळण्यात आली का, यामध्ये काही महाराष्ट्र सरकारकडून यामध्ये काही राजकीय पक्षपातीपणा होतोय का, मला वाटतं या सगळ्याची जर माझे सहकारी आणि माझे मित्र आमदार अमोलजी मिटकरी यांनी संपूर्ण माहिती घेतली तर त्यांच्यासाठी सुद्धा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
तर तुमच्या मतदारसंघातील हा कारखाना आहे, मात्र तो सुरू होऊ शकला नाही.
शेतकऱ्यांचा काही रोष पाहायला मिळेल का?
या संदर्भामध्ये सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. मला माझ्या शेतकरी बांधवांवर हा विश्वास आहे आणि या शेतकरी बांधवांना सुद्धा ही खात्री आहे की स्वतः अशोक बापू असतील, मी असेल, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आम्ही सर्वजण ही संस्था वाचावी यासाठी प्रयत्नरत आहोत आणि हा दिलासा आणि हा विश्वास हा आमच्या सर्व शेतकरी बांधवांना असणार आहे.
ज्या भागातून मोर्चा असेल त्या भागातला बारा गावांचा पाणी प्रश्न असेल किंवा घोडगंगा, हे आजचे शेतकऱ्यांचे प्रमुख प्रश्न असणार आहेत, त्या भागात तुम्ही आज फिरताय.
या बारा गावांच्या पाणी प्रश्नाच्या संदर्भात आपण बघत असाल की अनेक आश्वासनं देण्यात आलेली आहेत, पण या संपूर्ण वॉटर अकाउंट आणि वॉटर ऑडिट या महत्वाच्या मुद्द्यावर अजूनही कुणी ठोस भूमिका सरकार घेताना दिसत नाही. केवळ सरकारकडे बैठक लावायची आणि त्यातून तोंडाला पानं पुसायची हे प्रकार थांबवा. खरोखर जर या गावांना पाणी द्यायचं असेल तर नेमकं वॉटर ऑडिट काय आहे आणि त्याच्यासाठीची ठोस उपाययोजना काय, या गोष्टी समोर येणं जास्त गरजेचं आहे.
एक आमदार साहेब तुमचा एक चला थोडंसं अलीकडे.
चल ये.